ज्यासाठी आम्ही वोटिंग करतो ते काम आता आमचं सध्या होताना दिसत नाहीये. येणारे जे काही इलेक्शन असू, कुठलं इलेक्शन असू, त्याच्यामध्ये हे जे पाच हजार आमचे जे फ्लॅट फ्लॅट धारक आहे त्यांना अक्षरशः त्यांची इच्छा नाही कुणाला वोटिंग करण्याची. असं पाणी अक्षरशः म्हणजे म्हणतात संडासचं पाणी आहे. आज एक अधिकारी तो पुढच्या आठवड्यात दुसरा अधिकारी, त्याच्या पुढच्या आठवड्यात तिसरा अधिकारी. आम्हाला समजत नाही की प्रशासनाशी नक्की कोणाशी बोलायचं कोणाशी. तुम्ही माणुसकीच्या दृष्टीने तरी या पाच हजार फ्लॅट धारक आहे, वीस हजार लोक राहतात, त्यांच्याकडे आपण माणुसकीच्या दृष्टीने पाहावं.
आज आम्हाला एवढा त्रास होतो, बाहेर घरातनं कुणी बाहेर पडलं तर तो माणूस घरी येऊस तर आम्हाला त्रास होतो, तो येतोय की नाही परत.
बिल् ना बिल्डरने आम्हाला रस्ता दिला, ड्रेनेज दिलं, ना पाणी दिलं आणि ज्या काही सुविधा दिल्या त्या तात्पुरत्या स्वरूपाच्या दिल्या. एक
मतदान नाही, मतदान नाही, मतदान नाही.
नाही, नाही, आयव्ही इस्टेटमध्ये वीस हजार लोक राहतात, पाच हजार फ्लॅट आहे आणि इथं सुविधांचा पूर्ण अं, दुष्काळ आहे. इथं एक सुद्धा सुविधा दिलेली नाही. दोन हजार तेरा पासून इथं आयव्ही इस्टेटचं काम अं, चालू आहे. बिल् ना बिल्डरने आम्हाला रस्ता दिला, ड्रेनेज दिलं, ना पाणी दिलं आणि ज्या काही सुविधा दिल्या त्या तात्पुरत्या स्वरूपाच्या दिल्या. एक सुद्धा सुविधा आम्हाला अं, व्यवस्थित दिलेली नाही. आत्ता जो रस्ता आहे तो सुद्धा सँक्शन रस्ता नाही आहे आणि तो सुद्धा अपूर्ण रस्ता दिलेला आहे. आम्हाला फक्त याच्याबद्दल पी एम आर डी आणि बिल्डरच्या विरोधात अं, जे काही अं, तक्रार आहे ती त्यांच्या दोघांच्या विरोधात आहे.
आयव्ही इस्टेटला जो अप अप्रोच रोड आहे नगरपासनं, तो अप्रोच रोड फार खराब आहे. माझी मुलगी भाग्यश्री ही ही तिकडे पडली, पडल्यामुळे तिला इकडे सगळं लागलं. जे पी एम आर डीचे जे अधिकारी आहेत यांच्या घरामध्ये यांच्या आई किंवा बहीण नाही आहेत का? त्यांना बिलकुल लक्ष देण्याचा इकडं जराही विचार पडत नाही. आज आम्हाला एवढा त्रास होतो, बाहेर घरातनं कुणी बाहेर पडलं तर तो माणूस घरी येऊस तर आम्हाला त्रास होतो, तो येतोय की नाही परत. कारण की इकडे एक दोन जणांचे बळी पण गेलेत. कधी जागे होणार आहे पी एम आर डी वाले? पाणी, रस्ता, लाईट हे आम्हाला कोणतीही सुखसुविधा बिल्डरनी नाही दिली आणि प्रशासनाने पण नाही दिली, त्यामुळे आम्हाला खूप त्रास होतोय. तर आम्ही यांच्या विरोधामध्ये काहीतरी ठोस पाऊल आता चालू करतोय.
शक्यतो आपण बघतो की बऱ्याच वेळा बिल्डर आणि प्रशासन यांच्यामध्ये ताळे संबंध काय वगैरे असतात, पण ह्या लेवलला असे असतील असं आम्हाला कधी वाटलं नव्हतं. कारण आमचा जो पाच हजार रहिवाशांचा किंवा फ्लॅटचा जो प्रोजेक्ट आहे तो completion certificate P M R डीने जो रस्ता दाखवला आहे तो रस्ता त्या जागेवर नसतानाही कम्प्लिशन सर्टिफिकेटला बिल्डर कम्प्लिशन सर्टिफिकेट बिल्डरला प्रशासनाने दिलेलं आहे, हँडओव्हर केलेलं आहे. हे न समजणारं म्हणजे न न उलगडणारं कोड आहे. हे झालं, रस्ता तर नाहीच आहे. आणि ज्या रस्त्यावरून आम्ही येतो तिथे आजची परिस्थिती अशी आहे की रोज चार ते पाच स्त्रिया किंवा नागरिक असेल, प्रौढ प्रौढ नागरिक, ज्येष्ठ नागरिक हे तिथं पडतातच. म्हणजे रोज कुणाला ना कुणाला तिथं लागतंच. आणि त्याचप्रमाणे तिथं जो म्हसोबा मंदिराजवळ जो ड्रेनेजचा रस्ता आहे, ड्रेनेज आहे, तिथं अक्षरशः म्हणजे गुडघ्या एवढं पाणी असतं. आणि ते पाणी काय असंही नाही की पावसाचं पाणी आहे, ते एस टी पीचं पाणी आहे. ते पाणी एवढं खराब आहे की ठीक आहे, फोर व्हीलर मधून जे लोक जातात त्यांना त्याचा त्रास जेव-, एवढा होत नाहीये, परंतु जे टू व्हीलर आणि इकडे पाच हजार लोकांना जे सर्व्हिस देणारे जे हाऊसमेड आहेत, ज्या स्त्रिया आहेत, ज्या भगिनी आहेत, त्या पायी पायी येतात, त्यांना काय त्यांच्याकडे कुठली गाडी किंवा सुविधा नाही आहेत. तर ते पाणी त्यांच्या अंगावर उडतं किंवा ते त्या पाण्यामधून येतात. ते पाणी अक्षरशः म्हणजे म्हणतात संडासचं पाणी आहे, ते पाणी त्यांच्या अंगावर उडतं. आणि म्हणजे तुम्ही त्या एक त्या त्यांची भावना तुम्ही त्या समजू शकता की ते पोट भरण्यासाठी त्यांना त्या पाण्यातून रोज ये जा करावं लागते. तरी प्रशासन, आम्ही ते काम करण्याचा खूप प्रयत्नही केला. आम्ही प्रशासनाशी म्हणजे आज प्रशासनाशी बोललो की उद्या प्रशासनाचा माणूस बदली होतो. म्हणजे आम्ही अक्षरशः स्वतः अनुभवलंय की आम्ही पाठीमागच्या जेव्हा पाण्याचा जेव्हा मध्ये पाऊस झाला, पाणी अक्षरशः गुडघ्यापर्यंत होतं. आम्ही ड्रेनेज लाईनसाठी खूप पाठीमागे आलो, प्रशासनाला कॉलही केले, प्रशासनाचे लोकही आले. आज एक अधिकारी तो पुढच्या आठवड्यात दुसरा अधिकारी, त्याच्या पुढच्या आठवड्यात तिसरा अधिकारी. आम्हाला समजत नाही की प्रशासनाशी नक्की कोणाशी बोलायचं कोणाशी. म्हणजे लोक अक्षरशः एवढे कंटाळलेत की म्हणजे आम्ही ते शब्दात सांगूच शकत नाही. याच्यामध्ये प्रशासन आणि बिल्डर हे दोनच कल्प्रेट आहे खरं तर. आम्हाला राजकीय नेत्यांशी कोणाशी हे नाहीये. जो मेन आहे ते प्रशासन आणि builder P M R D यांनी त्वरित आम्हाला या-, याच्यावर काहीतरी, अं, काय म्हणतात तो रस्ता, अं, ठोस निर्णय त्यांनी घेतला पाहिजे.
P M R D ठोस ठोस
अन्यथा येणारे जे काही इलेक्शन असू, कुठले इलेक्शन असू, त्याच्यामध्ये हे जे पाच हजार आमचे जे प्ला-, फ्लॅट, फ्लॅट धारक आहे त्यांना अक्षरशः त्यांची इच्छा नाही कुणाला वोटिंग करण्याची.
बहिष्कार टाक.
असं नाही की आमचा राजकीय नेत्यांविरुद्ध अजिबात रोष नाहीये, परंतु आम्हाला वोटिंग करण्याची इच्छाच राहिली नाहीये. कारण आमचं जे ज्यासाठी आम्ही वोटिंग करतो ते काम आता आमचं सध्या होताना दिसत नाहीये. त्यामुळे आमची विन-, आम-, आम्हाला आम्ही विनंती करतो जे प्रशासनीय अधिकारी आहेत, जे राजकीय नेते आहेत, की तुम्ही लवकरात लवकर याच्यावर काहीतरी ऍक्शन घ्यावी, जेणेकरून जे लोक येतात जातात त्यांची सुविधा होईल. तुम्ही माणुसकीच्या दृष्टीने तरी या पाच हजार फ्लॅट धारक आहे, वीस हजार लोक राहतात, त्यांच्याकडे आपण माणुसकीच्या दृष्टीने पाहावं, एवढीच आमची विनंती आहे. अन्यथा आम्ही येणाऱ्या पुढच्या काही एक दिवसामध्ये आम्ही आयव्ही इस्टेटमधून आहे ना एक आंदोलन, अ, उभं करणार आहोत आणि, अ, बिल्डर आणि प्रशासनाच्या विरोधात आंदोलन उभं करणार आहोत. आणि इंडिव्हिज्युअली आम्ही कंप्लेंट देण्याचा, अ, जेवढा जास्तीत जास्त प्रयत्न होईल तेवढा जास्तीत जास्त प्रयत्न आम्ही करणार आहोत.
लाईट पाणी रस्ते नाही, लाईट पाणी रस्ते नाही, नाही, तर मतदान नाही, तर मतदान नाही, तर मतदान नाही.
मतदान नाही, मतदान नाही, सुविधा नाही, मतदान नाही, सुविधा नाही, मतदान नाही, सुविधा नाही, मतदान नाही.
या बिल्डरचं करायचं काय? या बिल्डरचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
पीएमआरडीए चं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
या पीएमआरडीए चं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.